कर ग लाईट चालू केली ना. काय ग तू तू का त्याला उठवती? का उठव? काय करते तू त्याला? काय करते, काय करते? झोपलाय ना ती दाद्या. तक तक काय खोड पत्रीला का
ते ऐकना ते लय वेळ झाला. तिला मांडीवर घेते, झोपवते तरी झोपा नाही ते.
गरम होतंय म्हणून झोपलाय ती. थक थक कशी करते बघितल्या?
लय विचित्र पोरगी.
काय करावं आता? हो का,
तर 12 वाजले तरी पोरगी झोपा नाही.
हो का, डोळा उघडून बघ. काय काय बघते मग? काय धरणं तिचं नाटकच.
तिच्या अंगावर टाकू टाकू तिला झोपवते, पण ते काय झोपा नाही. मांडीवर घेते, थोपटते तरी ती झोपा नाही. त्याला चोटवते अंधारात.
आज दीदी नाही वय तुला खेळायला? दीदी खेळायला नाही वय तुला?
कसं तर त्याला झोपवलं तर ही झोपा ना पोरगी.
<laughs> गप की
हे गप ना ए म्हशे.
गप गप बस. आज राधू नाही मित्रांनो खेळायला ह्याच्या बरोबर. राधू आहे खाल्ले घरी, पूजे नेली तिकडंच आहे, आई बरोबर गेलेली.
हे
तर हे काय काय हो का, ही अशी माणसं झोपली ना हो का. ओय डोळ्यात बोट घालून ती घे तिकडं.
अगं म्हशे, तू गप बस गप बस की.
हे बाळा किती वाजल्यात? 12 वाजल्यात. मी लाईटी चालू केली आता, कारण हिडो म्हणलं घ्यावं. आता काय करावं हो का, काय करावं?
काय गं नाही ना पोरगी.
गप्पा गप्पा हिचं मुंडकं हलवते मी तिकडं.
तिथंच खेळायला जागा आहे तुला, होय ग? तिथंच खेळायला जागा आहे, तिथं खेळ की काय खेळायला तिथं खेळ.
झोपलंय हे बघितलं. ये काय करते बघू दे, बघू दे बरं मला काय कर.
कशाला लेकरू झोपले तर झोपू द्या ना.
तुझा तुझा बघू दे मला काय करते. सर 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 हो आले. काय करते बघू दे मला. तिला त्याला उठवायचंच आहे.
ते आता तर झोपलाय कुठं 10-15 मिनिटं झालं तवर लागली उठवाय त्याला.
काय करावं आता, काय करावं आता? झोपू दे बाळा त्याला, कटाळलंय ते काम करून दिवसभर. तुझ्यासारखं कुठं दिवसभर दूध पितंय, खेळतंय, बटर फिटर खातंय काय? ती कष्टाळू माणूस आहे, जबाबदारी त्या घराची. हा त्याला हप्ता येतं, लोन आहे, लाईट बिल आहे, गॅस आहे बाबा, वायफायचा हाय, मोबाईलचा हप्ता हाय, टीव्हीचा हप्ता हाय.
दुर्गा बेंडकुळी आली, बेंडकुळी माग बेंडकुळी आली.
हा काय करावं आता ह्याला?
मला दाखवते.
काय काय ते तिचं तिचं डोळं नको उघडू. ए ओमा इकडं आपलं तोंड कर.
ते त्याच्या अंगावर टाक. झोपू त्या लेकराला, झोपलंय लेकरू, झोपू द्या. उकडते म्हणून झोपलाय ते अंगावर न घेता आणि कळकुटी उठवते.
अजिबात हात लावू नको तू. त्याचं काढ मग तुला सांगतो आता. तू काढ मग तुला सांगतोच आता. तू हातच लाव, हातच लाव मग तुला सांगतो.
येडी पोरगी निवड ए
तू काढ मग तुला सांगतो. नाही उचलून बाहेर फेकली ना रातचं.
बघा हिला बेहतर आहे का बापाचं, बघितलं का? काय इज्जत ठेवते नाही माझी काय.
तू झोप, तू झोप तिथं, तू झोप, झोपून दाखव पप्पाला मागाच्या सारखं. झोप खाली, झोप. हा झोपा.
झोपली झोप झोप,
डोळा झाका असं, डोळा झाका असं, असं डोळा झाका, डोळा झाक, डोळा झाक.
डोळं जाग. तेवढ्यात लय हुशार आहे. हात भरला म्हणजे जाते, धुती, तोंड पुसती, लय ती या.
लय हुशार आहे या. तोंड पण पुसतील लगेच हात धुतल्यानंतर. आपण असं तोंडावर हात फिरवला का नाही तिच्या, ते पण पाणी घेते हातात आणि लगेच तोंडावर हात फिरवते.
गरम होतंय लय मित्रांनो, असं उकडतंय ना, लय बेकार उकडतंय. उठले बाबा.
लाईट बंद करा तरी पण ते झोपा नाही.
हे काय झोपून देत नसते, स्वतः झोपत नसते, दुसऱ्याला झोपून देत नसते. काय ग तसलं तोंड हो हात लावून हो त्याला दणकं खायची माझं काय बुकी टिंगुळे आणीन. हा काय सुद्धा करू नको तू नाटका, गप बस गप बस. चालेल गाड्या आता काय तर मला सांगते. <laughs> काय काय झोपले म्हणून सांगते या, झोपले म्हणून सांगते मायापाशी येऊन. काय उठवणार ही, उठवणार पण ते काही विशेष नाही त्यात, तर 100% उठवणार. वा हे जे नाटकं हो का पळाले 12 आणि 1 वाजता असे करते, अख्खं घर ढूंढते ते. गेली बघते वाकून. आता काय करावं हिला, रातभर असलं छेबेन असतंय ह्या घरात ना तिकडं तिकडं इकडं. आली आली बघा आता काय कर.
झोपू द्या.
आली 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 गाडी आली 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 आली. आता बघा कशी करते, आरसाडा घेते ती बरं का. काय कोण काय म्हणतंय का, गप्पा गप्पाच मुंडकं हलवते. आता उगा मोबाईल चालू म्हणून शांत बसली, नाहीतर त्याला
लाईटच बंद कर.
काय
झोप, झोपते का नाही?
हो केली लाईट बंद. आता लाईट बंद केली
मोबाईलची बॅटरी आहे ना पाठीमागनं लावलेली, त्याच्यामुळे नाटकं लावायला लागली.
हो असं
तिकडे बिंडकुळी आली, झोप लवकर झोप.
हऱ्या हुऱ्या अशा दाखवल्या.
ते मला घाबरले.
आता बिंडक आ काय
बिंडकुळी आली, बिंडकुळी बावा पटकन जा झोपायला.
हे भ्यायचं वय.
नखऱ्याची तर किती आहे.
काय करावं आता हिला?
दुर्गा, बाबा आलाय, बाबा.
झोप की, उकडतंय ना.
बाबा आलाय.
काय करावं?
कशाचं बावन, कशाची बिनपोळी, तर झोपायचं जुजू करत जुजू करत झोपा. ए ग गाई गोट्या ग.
नसतं झोपत ते किडाप ना.
अरे कुकू, ये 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 दुर्गाला ये बाय झोप ये.
आपल्याला झोपी घाली ते नसतं झोपत.
ये दुर्गाला घेऊन जा तिकडं. झोप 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 झोप. वाजल्यात किती 12.
काय करते?
खेळायचा टाइम आहे काही.
ऐ, काय लावलंय? काय करावं आता हिला?
यरवाळी झोपा.
अवघड आहे.
अयो, काय घाणेरडी दुर्गा, घाणेरडी दुर्गा, नाटकं करते. नाही झाली.
झोपत नाही पोरगी.
आता अयो आलं रे बाबा, बाबा बाबा आला. झोप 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 झोप. कशाला लाईट लावताय?
तू झोपते का?
लाईट बंद केला ते उलट जागी एक तासभर आणखी.
हे फोटो लावतो.
नको ते पण त्याचा पण उजेड पडतो, नका लावू.
का?
ती झोपूस तर काहीच लावू नका.
राहू दे ना. बोर्डाला काय झालंय काय काय? बोर्डाला पिन सुटली का ह्यातली?
निसटले तिथं कुठलीच पिन बसना, चार्जर पण नाही बसत तिथं.
हा,
आता काहीतरी केलं लेकरांना.
हे नाईट बल्ब लावतो आम्ही, असं नाईट बल्ब म्हणून.
मला तर टेन्शन आलं, मला झोप लागली आणि पोरगी झोपाना. काय बाहेर जायचं का? बोट करते बाहेर जायचं का? झोपा.
काय तर करावं लागेल आता मला पण.
असतेच या. अयो काय काय लावलंय असलं? कुठं? पप्पा लाईट लावतात, लाईट तुला खेळायला. तिचं तोंड बघा, तुला लाईट लावली. डबरी माझी डबरी. माझा दादा कसा झोपलाय, ओम दादा. लेकरू कसं झोपलंय, झोप म्हणलं की झोपलाय. तू घालते धिंगाणा आपला.
काय हेच असं एक फोटो, ह्यात लाईट आहे, ते लावतोय बघा. हे असं लागले समजा घरात उजेड पडतो, नाही तर आपलं आता सरळ.
काहीतरी केलं लेकरू. त्याला डोकं दुखतं. नको त्याने चमकतं. एकच कुठले तरी ठेवा, नाही तर डोकं दुखतं त्यांना. झोप दुर्गाला आम्ही झोपतो आता बरं का.
झोप झोप.
कालवा करायचं नाही बरं का.